आगामी लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष कामाला लागले असून शिवसेना ठाकरे गट देखील त्यात आघाडीवर आहे. याच पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाच्या पक्षश्रेष्ठींच्या आदेशान्वये महानगर प्रमुख, जिल्हा प्रमुख आणि लोकसभा संघटक या पदांची खांदेपालट करण्यात आली असून Nashik लोकसभा मतदारसंघ संघटकपदी विजय करंजकर, जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर तर महानगर प्रमुख विलास शिंदे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर शहरामध्ये विविध ठिकाणी नागरी सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात येत आहे. रविवारी गंगापूर रोड वृंदावन लान्स या ठिकाणी प्रभाग क्रमांक 8 मधील नागरिकांच्या वतीनं जाहीर नागरी सत्कार सोहळ्याचं माजी नगरसेवक संतोष गायकवाड, विष्णुपंत बेंडकुळे, नयना गांगुर्डे, विलास आहेर, रोशन शिंदे यांच्या वतीनं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करून करण्यात आले. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा स्वागत सत्कार करण्यात आला. या भागाचे कार्यसम्राट नगरसेवक गटनेते विलास शिंदे यांची शिवसेना महानगर प्रमुखपदी, सुधाकर बडगुजर यांची शिवसेना जिल्हा प्रमुखपदी तर विजय आप्पा करंजकर यांची लोकसभा संघटकपदी नियुक्ती. यानिमित्त नागरिकांच्या वतीनं ह्या तीनही नेत्यांचा भव्य जाहीर नागरी सत्कार सोहळा मोठ्या थाटामाटात उत्साहात संपन्न झाला. यावेळी शिवसेना उपमहानगर प्रमुख विलास आहेर यांचाही वाढदिवसानिमित्त सत्कार संपन्न झाला. भव्य नागरी सत्कार सोहळ्याप्रसंगी अनेक मान्यवरांनी नवनियुक्त शिवसेना शिलेदारांनी शुभेच्छा दिल्या. माजी आमदार वसंत गीते, लोकसभा संघटक विजय करंजकर, जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी राजकीय परिस्थितीवर भाष्य केलं तर काहीही झाले तरी नागरिकांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही असा विश्वास महानगर प्रमुख विलास शिंदे यांनी व्यक्त केला.
ज्या निवडणुका व्हायला पाहिजे त्या कुठल्या निवडणुका घेतल्या नाही. महापालिका असो, ग्रामपंचायत असो, नगरपालिका असो, फक्त पक्ष फोडायचे, कोट्यवधी रुपये टाकायचे आणि जनतेच्या पैशाची लूट करायची. हे अनेक लोक जवळून बघतायत. आजही लोकसभा होऊ घातलेली आहे आणि त्याच्यामध्ये नेतृत्वामध्ये बदल केलेला आहे आणि जबाबदारी तुमच्या दोघांची तिघांची आहे. तेवढीच आमची पण जबाबदारी आहे आणि तेवढी तुमची आणि माझी सुद्धा प्रभागातल्या लोकांची जबाबदारी आहे की यांच्यावर जी जबाबदारी टाकली, जे उमेदवार देतील त्यासाठी सुद्धा तुम्हाला मताच्या रूपाने आशीर्वाद उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे द्यावे लागतील, शरद पवारांच्या पाठीमागे द्यावे लागतील आणि म्हणून खऱ्या अर्थाने हा नागरिक सत्कार आहे.
जिल्हा प्रमुख म्हणून काम बघितलं आणि ज्यांच्याकडे आपण सर्वजण या Nashik जिल्ह्याचा खासदार म्हणून बघत आहात असे आमचे मित्र आदरणीय विजयप्पा करंजकर, ज्यांनी आता Nashik शहराचे माजी महापौर, Nashik शहराचे माजी आमदार आणि ज्यांना राजकारणामध्ये समाजकारण करत असताना राजकारणामध्ये आम्ही ज्यांना बघून त्यांच्या पायावर पाय ठेवून पुढे आलो असे वसंतभाऊ गीते, व्यासपीठावर उपस्थित आमचे सगळे मित्र एकत्र आलो आणि आपल्या सर्वांनी आमच्यावर विश्वास ठेवून चारही जणांना Nashik महानगरपालिकेमध्ये आपल्या प्रभागाचं नेतृत्व करण्यासाठी त्या ठिकाणी पाठवलं. समाजहिताचे राजकारण कुठं होताना आपल्याला दिसत नाहीये. युवकांचे प्रश्न आहे, महिलांचे प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, कारखान्यांचे प्रश्न आहे, कारखानदारीचे प्रश्न आहे. तुम्हाला सांगतो अनेक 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 प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहे. याच्यावरती कोणीही राजकीय नेता आज आपल्याला बोलताना दिसत नाही. एकमेव दिसतात ते फक्त उद्धवजी बाळासाहेब ठाकरे. हे प्रामाणिकपणाने ज्यांनी 2.5 वर्ष या महाराष्ट्र राज्याचं मुख्यमंत्रीपद भूषवलं आणि परमेश्वराची इच्छा असेल त्यांना कोरोना काळामध्ये या महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी त्या ठिकाणी उपलब्ध केली. अतिशय तीक्ष्ण आणि चाणाक्ष पद्धतीने या कोरोनामध्ये केलं, कोरोना काळात केलं आणि या कामाची पावती म्हणून संपूर्ण महाराष्ट्राने उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नव्हे तर ह्या राज्याचे कुटुंब प्रमुख म्हणून या संपूर्ण राज्याने त्यांच्याकडे अपेक्षेने बघायला सुरुवात केली. आणि मग असं असताना उद्धवजी ठाकरे साहेब हे एक राष्ट्रीय नेतृत्वाकडे जायला सुरुवात झाली. त्यांचं एक राष्ट्रीय नेतृत्व पुढे यायला लागलं. महाराष्ट्र या देशामध्ये नेहमीच पाचवा क्रमांक, चौथ्या, पाचव्या, पहिल्या पाचव्या शक्ती आहे, त्या अदृश्य शक्तीने पक्ष फोडायला सुरुवात केली आणि घरातलेच लोक घरातल्याच माणसांच्या विरोधात तयार केले आणि आज ही परिस्थिती त्यांनी सुरू केली. परंतु असं असताना सुद्धा आमच्या सर्वांवरती अनेक संकट आले असतील, अनेक दबाव आले असतील, अनेक आमिष आले असतील, परंतु आम्ही फक्त एकच विचार केला की जे समोर बसलेले नागरिक आहे, जे घरात आज काही येऊ शकले नसतील, त्यांनी आम्हाला आमच्यावरती विश्वास ठेवून या महानगरपालिकेमध्ये नेतृत्व जे करण्याची संधी दिली त्यांचा आम्ही विश्वासघात करणार नाही. हे जे काही पेलवण्यासाठी झालेलं आहे आणि तेच आम्ही करत राहणार. आपले आशीर्वाद. उशीर फार झालेला आहे, बोलायचं फार होतं, दोन मान्यवर आपल्या अजून बोलणार आहे, आपण तर नेहमीच बोलतो, परंतु वेळेचं सुद्धा भान ठेवलं पाहिजे. आणि म्हणून एखादं काम आम्ही कमी करू पण एकटीच करणार नाही, जेणेकरून तुमच्या सर्व कुटुंबातील सदस्यांना आमच्यामुळे खाली मान घालावं लागेल असं एकही काम करणार नाही, एवढं वचन देतो. आणि आपले आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असेच असू द्या हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असं असून सुद्धा राजे मस्तवाला आहे. ज्या वेळेला त्यांना लोक विरोध करायला जातात काळ्यांना, काळे मामा याची ईडी वाले सीबीआय वाले त्यांच्या घरापर्यंत पोहोचतात. आता तुम्ही विलास अण्णांच्या बरोबर आले म्हणून उद्या परत तुमच्याकडे ईडी वाले सीबीआय वाले येतील का काय, हा भरोसा नाही. आणि हे राजकारणाचं गणित झालंय. नेता मी हा प्रभाग तर आज मी संतुष्ट झालो. मी माझ्या गावात वसंतभाऊ नगराध्यक्ष राहिलो. गेले 20 वर्ष मी नगराध्यक्ष झालो, माझी बायको झाली, आमचं सगळं हे चालू आहे. गावामध्ये कामं काही नसतात, म्हणजे जन्मापासून तर मृत्यूच्या दाखल्यापर्यंत, जन्माच्या दाखल्यापासून तर मृत्यूच्या दाखल्यापर्यंत हे नगरपालिकेचं काम असतं. आणि नगरपालिकेमध्ये लोकांच्या अपेक्षा काय असतात? वॉटर, मीटर, गटर या तीन गोष्टी लोकांना आवश्यक असतात. चांगले रस्ते, चांगलं पाणी, चांगली स्वच्छता, चांगल्या गटारी. परदेशात ते शिक्षण आपण ती ग्रॅव्हिटी, ते कल्चरल ते आपल्याकडे देऊ शकले नाही राजकारणी. वास्तविक पाहता आमच्याकडून सगळ्याच गोष्टींचे टॅक्स वसूल केले जातात, परंतु जे टॅक्स घेऊन त्या लोकांना ज्या गोष्टी आपण द्यायला पाहिजे ते सरकार देऊ शकत. आता तर वसंत भाऊ 65,000 शाळा विकायला काढल्या, कंपन्यांना द्यायच्या सरकार. कारण काय तर सरकारने की 70 साल काँग्रेसने क्या किया, आणि एकाने मग त्यांना सांगितलं अरे 70 वर्षाचं म्हातारं त्याच्या पेन्शनवर आज घर चालवतं आणि आज आमचं पोरगं इंजिनियर होऊन नोकऱ्या मागत दारोदार फिरतं. हे ह्या सरकारचं काम आहे. आणि म्हणून अशा वेळेला आपला देश सोडून लोकांना बाहेर जावं लागतंय. आपल्याला चांगले शिक्षण देऊ शकत नाही, चांगली चांगली. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण निवडून देण्यासाठी तुम्ही सर्व त्या ठिकाणी सज्ज झाले पाहिजे. आणि आपणही विनंती करतो की भाषणाच्या शेवटी विनम्रपणे मतदारांना तुम्ही विनंती केली पाहिजे. आणि मी वाघूर आहे, विनायक पांडे आहे, डीजी सूर्यवंशी आहेत, तिकडनं सर्वजण आम्ही एकत्र येऊन काम करतोय. आप्पा 12 वर्षापासून शिवसेनेमध्ये जिल्हा प्रमुख म्हणून काम करतायत, त्यांनी मिळालेले आहे. परंतु त्यांना उमेदवार म्हणून लोकसभा संघटक जयंती नांदी ही शिवसेनेची दिसून येत आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून शरद पवार साहेब शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलतायत, आदित्य साहेब इंडस्ट्रीच्या प्रश्नावर बोलतायत, रोजगारांच्या प्रश्नावर बोलतायत, उद्धव साहेब सर्वच नॅशनल लेवलच्या प्रश्नावरती बोलतायत. प्रत्येक जण आपापली भूमिका त्या ठिकाणच्या माध्यमातून या ठिकाणी सत्कार समारंभ आमचा केला, त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि आयोजकांना निश्चितपणाने धन्यवाद देतो की आणि सगळ्या नागरिकांना शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यामध्ये संतोष खरं तर हा कार्यक्रम जेव्हा करण्याचं ठरवलं तर हा आम्हाला एक अभिमानाचा कार्यक्रम होता. प्रभागासाठी जे आम्हाला पद मिळाले आहे ते एक आमच्या मानेत एक म्हणतात एक तुरा होता, तो आमच्यासाठी एक अभिमानास्पद बाब होती. आमच्या राधा काकू जेव्हा आमच्यामध्ये होत्या त्या विलास अण्णांना नेहमी म्हणायच्या की हे विलास अण्णा नाही आहेत, ते हे विकास अण्णा आहेत. त्यांना विनंती करते, सर्व कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप धन्यवाद मानते.
यावेळी शाल, पुष्पगुच्छ, भेटवस्तू देत असंख्य ज्येष्ठ नागरिक, महिला, विविध मंडळांचे पदाधिकाऱ्यांसह सामाजिक कार्यकर्ते, धार्मिक, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, औद्योगिक, शेतकरी, कामगार अशा विविध क्षेत्रांतील असंख्य मान्यवरांसह माजी आमदार वसंत गीते, माजी नगरसेवक अरुण काळे, मधुकर जाधव, DG Suryavanshi, Deva Birari, Asim Kazi, Uttam Khan Bahale, Bhimram Kadlak, police Patil Nigal, Rajaram Phadol, PK Jadhav, Mogal Pingale, Kailas Mohite, Alka Gaikwad, Savita Gaikar यांच्यासह असंख्य शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, ज्येष्ठ नागरिक संतोष गायकवाड, माजी नगरसेविका नयना गांगुर्डे, विलास आहेर, विष्णुपंत बेंडकुळी यांच्यासह गंगापूर आणि आनंदवली भागातील शिवसेना पदाधिकाऱ्यांसह ज्येष्ठ नागरिक, शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.